श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकत्र आली आहे. तरी आपण जाणून घेणार आहोत, संक्रांती आणि एकादशी एकत्र आल्यावर उपवास कोणाचा करावा असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण झाला आहे. काय खावे, काय खाऊ नये, दान काय करावे, या सर्व प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता संक्रांत म्हणजे काय? सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, त्याला संक्रांत असे म्हणतात. या दिवशी दानधर्म, वाण वाटणे, तिळगुळ वाटणे याला खूप महत्त्व आहे. आणि एकादशी ही भगवान विष्णू आणि विठ्ठलाला अत्यंत प्रिय असणारी एकादशी आहे. जर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यास काय नियम पाळावे? जेव्हा दोन महान तिथी एकाच दिवशी येतात तेव्हा एकादशीला प्राधान्य द्यावे. सर्वात महत्त्वाचा म्हणजे उपवास हा एकादशीचा करावा, बाकी स्नान दान हे संक्रांतीचे करावे. आता उपवास कसा करायचा? तुम्हाला जर एकादशी असेल तर साबुदाणा खिचडी, दूध, फळे घ्यावी. म्हणजे संक्रांतीच्या दिवशी एकादशीचा उपवास करावा. संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवला जातो, पण एकादशी असल्यामुळे साबुदाणा खिचडी किंवा फळे दाखवली तरी पण चालेल. नंतर तुम्ही मंदिरात पूजेला जात असाल तर दुपारी 3 नंतर ववसायला जावे, कारण संक्रांतीचा पुण्यकाळ हा 3 वाजून 6 मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. जवळ जर विठ्ठल रुक्मिणी मंदिर असेल तर एकादशी असल्याकारणाने विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आवर्जून ववसायला जावे. आणि तुम्ही जर मंदिरात जात नसाल तर देवघरातील विठ्ठल रुक्मिणीला ओसून पूजा करावी. या दिवशी दान कशाचे करावे? संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्याने दानाचे महत्त्व दुप्पट वाढते आणि पुण्यही दुप्पट मिळते. तर तीळ गूळ दान करावे, गरीब वृद्ध लोकांना दान करावे, जसं जे आपल्याला जमेल तसं दान करावे. मकर संक्रांत ही दानाविना अपूर्ण मानली जाते. तिळगुळ दान केल्याने संपत्ती, कीर्ती, सन्मान वाढतो. या दिवशी मांसाहार करू नये, घरात भांडणे तंटे करू नये. 2026मध्ये एकादशी आणि संक्रांत हा खूप दुर्मिळ योग आला आहे, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून हा दिवस तुम्ही व्यर्थ घालू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.